चिपळूण शहरामध्ये पाणीपुरवठा करणाऱ्या जलवाहिन्या जुन्या असल्यानं त्या जीर्ण झाल्यात. परिणामी शहरातील विविध भागांमध्ये त्या फुटून हजारो लिटर पाणी वाया जात आहे. काल शहरातील चिंचनाका येथे मुख्य जलवाहिनी पुन्हा एकदा फुटली आणि त्यामुळे रस्त्यावर पाणीच पाणी वाहताना दिसून आलं. शहराला आवश्यक असणारी ग्रॅव्हिटी पाणी योजना मंजूर करण्याचं स्वप्न पालकमंत्री उदय सामंत यांनी गेल्या दौऱ्यात दाखवलं होतं. मात्र प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होत नसल्यानं अनेक ठिकाणी जलवाहिनी फुटण्याचे प्रकार सुरू आहेत. आधीच गोवळकोट जॅकवेलमधून मचूळ पाणी पिऊन नागरिक आजारी पडत आहेत. त्यात आता स्वच्छ पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्या जर वारंवार फुटू लागल्या तर नागरिकांनी काय करायचं असा प्रश्न आता नागरिक विचारतायत. यावर उपाय असलेली ग्रॅव्हिटी पाणी योजना यावर्षी तरी अंमलात येईल का असा प्रश्न उपस्थित होतोय.